जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. सरकारकडून एक फार मोठा आणि आनंददायक निर्णय घेण्यात आला आहे. आता लाखो गरीब आणि गरजू कुटुंबांना मिळणार आहे स्वतःचं घर, तेही पूर्णतः मोफत. ही योजना केवळ घर देण्यासाठी नाही, तर आपल्या सन्मान, सुरक्षितता आणि भविष्याच्या स्थैर्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. योजनेची वैशिष्ट्ये. चला तर मग बघूया या योजनेमध्ये तुम्हाला कोणत्या सुविधा मिळणार आहेत. घर पूर्णतः मोफत म्हणजे कोणतीही किंमत नाही. घर वन बी एच के किंवा टू बी एच के असणार. घरकुलात वीज, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह, रस्ते, अंगण या सर्व गोष्टी असणार. शहरी आणि ग्रामीण भागात दोन्हीकडे ही योजना राबवली जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे ही योजना केंद्र सरकार, राज्य सरकार आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने राबवली जाते. कोण पात्र आहे? आता बघूया कोणत्या लोकांना हे मोफत घर मिळू शकते. बी पी एल कुटुंब, ज्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाखपेक्षा कमी आहे आणि रेशन कार्डवर बी पी एल आहे. अनाथ, विधवा किंवा अपंग नागरिक ज्यांचं स्वतःचं घर नाही. भटके विमुक्त समाज, अनुसूचित जाती जमाती, झोपडपट्टीत राहत असलेले किंवा बेघर लोक, शेतमजूर, बांधकाम कामगार, अनियमित मजूर ज्यांना स्थिर उत्पन्न नाही, साठ वर्षावरील वृद्ध नागरिक ज्यांना राहायला घर नाही. घराची रचना आणि सुविधा. आता बघा हे घर नेमकं कसं असणार. कुटुंबांच्या आकारावर आधारित वन बी एच के किंवा टू बी एच के, मजबूत सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम, स्वतंत्र टॉयलेट आणि बाथरूम, वीज कनेक्शन, पिण्याचं पाणी आणि एल ई डी बल्ब, अंगण आणि छोटंसं बागेसाठी जागा आणि शाळा, हॉस्पिटल आणि बाजारपेठ जवळ असलेली वस्ती. चला तर जाणून घेऊया अर्ज कसा कराल. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी दोन पद्धती आहेत. ऑफलाईन पद्धत. ऑफलाईन पद्धतीने तुम्ही ग्रामपंचायत किंवा महानगरपालिकेत जा, ग्रामसेवक किंवा नगरसेवक यांच्याशी संपर्क साधा, अर्जपत्रक भरा आणि कागदपत्रासह सादर करा. दुसरी पद्धत आहे ऑनलाईन पद्धत. सरकारच्या अधिकृत पोर्टलवर जा, घरकुल योजना पर्याय निवडा, आधार कार्ड, उत्पन्नाचा तपशील, घर नसल्याचं प्रमाणपत्र आणि फोटो अपलोड करा. चला तर जाणून घेऊया लागणारी कागदपत्र. मित्रांनो, अर्ज करताना हे कागदपत्र लागणार आहेत. आधार कार्ड तुमचं आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांचं, उत्पन्न प्रमाणपत्र तहसीलदार किंवा सरपंच यांच्याकडून आणलेलं, रहिवासी दाखला, घर नसल्याचं प्रमाणपत्र, ration card, B P L, O B C, S C, S T, passport size photo, अपंगता प्रमाणपत्र जर आवश्यक असेल, विधवा असल्यास मृत्यू प्रमाणपत्र. चला तर जाणून घेऊया हे घर कसं मिळतं. अर्ज जमा केल्यानंतर छाननी केली जाते, पात्र लाभार्थ्यांची यादी तयार केली जाते, तुम्हाला अलॉटमेंट लेटर दिलं जातं, नवं घर बांधलं जातं किंवा तयार घर दिलं जातं. शेवटी घराचा पजेशन आणि मालकी तुमच्या नावावर दिली जाते. चला तर जाणून घेऊया योजनेचे फायदे. ही योजना म्हणजे केवळ घर नव्हे तर एक मोठा फायदा आहे. स्वाभिमान आणि सुरक्षितता, दरमहा भाड्यांचा खर्च वाचतो, महिला सक्षमीकरण, घर त्यांच्या नावावर दिलं जातं आणि घराच्या जवळ शासकीय सेवा, शाळा, हॉस्पिटल, रोजगार केंद्र. चला तर जाणून घेऊया ही योजना कुठे राबवली जाते. ही योजना महाराष्ट्रासह या राज्यांमध्ये राबवली जाते: मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, तेलंगणा, ओडिसा, बिहार, तमिळनाडू. ही योजना राबवली जाणारी महाराष्ट्रातील प्रमुख जिल्हे पुणे, नाशिक, औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, गडचिरोली. चला तर जाणून घेऊया अर्ज मंजूर झाल्यावर काय. तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर एस एम एस किंवा पत्र येते. स्थानिक प्रशासन घरे दाखवतं. पसंती विचारून मालकी तुमच्या नावावर केली जाते. शेवटचा निष्कर्ष. मित्रांनो, सरकारचं हे पाऊल खरंच लाखो आणि गरजू लोकांसाठी एक आशेचा किरण आहे. ज्यांना तीन वेळेचं जेवण मिळणंही कठीण आहे, अशा लोकांना सरकार हक्काचं घर देतंय. जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच अर्ज करा. स्वप्नातलं घर आज वास्तवात येऊ शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या शेतकरी आणि सरकारी योजना माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, धन्यवाद.